नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर जसं मी दिवाळीच्या सुट्ट्यावरून आले माहेरवरून, तशी मी आजारी आहे आणि मॉर्निंग फिरनिंग काय नाही, डायरेक्ट 3:30 वाजले. थोड्याच वेळात 5-10 मिनटात समर्थ येईल. आता हे बघा, सामान आणून ठेवले पण ठेवणंच झालं नाही, तब्येत बरी नसल्यामुळं. तर म्हणते आता थोडंसं लावून ठेवते. खोबरं, शेंगदाणे, साखर, रांगोळी, साबण, निरमा आणि कुंकू, गूळ, तेल, बेसन, मूग, पॉपकॉर्न, मका, जिरे, मोहरी, गार्लिक चना, गालाची सुपर स्क्रब घासणी. हे मी नाही घ्यायला, हे सम्राटनं घेतलं आहे, घेऊन टाकलंय डिशक्यावर. नमक, मसूर डाळ, लाल तिखट, हळद. सब्जा, हिंग, कसुरी मेथी आहे. Boro Plus, Lakme CC cream, Indulekha shampoo. एक एक सामान भरून ठेवते मी आता. दिवाळीला कसं आम्ही गावाकडे सामान भरलं होतं, इथं भरलंच नव्हतं. आणि दिवाळीच्या अगोदर बी जवळजवळ 15-20 दिवस मी काय आणत नव्हती, कारण आपल्याला गावाकडे जायचं, काय करायचं इथं, म्हणून आल्यावर सामान भरूया. समोर आलाय वाटतं. समोर या.
त्याचा टाइम झालाय म्हणून मी दार उघडं ठेवले. कधी गेलं तू? व्हिडिओ दिसला? मग मला कसं नाही दिसलं?
तू खाली बघितली ना.
मम्मा का फसाया. खाली बघाल ते. मला कळलं होतं तू आलेलं लगेच. कसं झालं आजचं गेम?
जिंकलो. फायनल मध्ये हारलो.
अरे असू दे, काय असतं त्याच्यात? कोणतं कोणत्या ह्याच्यात?
पोट्यातलं.
हो, फायनलमध्ये कोण आलं मग विनर?
मला नाही माहित.
पहिल्या राऊंडमध्ये सिलेक्ट का झालता का?
मग फायनल मध्ये हारलं.
असं दे, काय असतं त्याला, एन्जॉय करायचं असते. बक्षिसावून काय करायचं आपणाला?
आज जास्त पडले माझ्याकडे काय ही बक्षीस जास्त पडलेत.
काय नसते हे बघ, स्पोर्ट, चित्रकला, हँडरायटिंग ह्यातलं ना बक्षीस आपल्याला महत्त्वाचं नाही. आपल्याला कशात मिळलंय त्याच्यातच मिळवायचं. जे महत्त्वाचं आहे ना त्यात कसं मिळवता येईल ते बघायचं. तुला मी पहिल्यापासून सांगते ना, फालतू गोष्टीतलं नाही मिळत नाही मिळत, द्यायचं सोडून. इम्पॉर्टंट तुला मी भेटलं नाही ऑलिम्पियाडमध्ये, मग त्याच्यात तू भरपूर हुशार आहे. घोटाळा तो होना ही था. टिफिन बॅग विसरून आलाय स्कूलमध्ये. जाऊ दे, दुसरे देते. ते मुंबईच्या आत्यानं आणलेला डबा आहे, ते डबा आणि छोटी बॉटल घेऊन जा.
बाटली पण आहे छोटी. और एक.
बड्डे होता, रिटर्न गिफ्ट भेटलंय, हॅप्पी किट है ना. तर याच्यात पेन्सिल, खोडरबर आणि दोन कलर आहेत. मस्त ठेवा.
हवा.
मस्त आहे. एकदा बड्डेला द्यायचं आणि वर्षभर सगळ्याच्या बड्डेला भेटत राहते.
हे मला पेन्सिल पाहिजे होती, भेटली.
<laughs> तसंच असतं बाळा, आपण जे बोलतो तेच आपल्यासोबत होतं.
नाही.
कुठे गेले रे? डाळ आत्ता होती इथं. नको, कात्री लागते.
नाही नाही, कापून दे, मी डालतो.
जसं कपडे बदलून फ्रेश, कपडे बदलून फ्रेश होऊन ये रे बाळा.
नाही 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 नाही.
कुठे सांडलं? बसते का सगळे? थांब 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 थांब. थांब. पिलो, ए पिल्या, आवाज बाळा. हे फाटलंय वाटतं कुठं तर. हा, तुमचं कॅरी बॅग टाकले त्याने.
ए समू, आपण मटकी विसरलो बघ. मटकी विसरली बघ. लिस्टवर राहिली होती वाटतं लिहायची. दादाला काय सांगितलं?
गॅस बंद कर.
गॅस बंद कर. हा जा. कुकर लावलंय, 3 शिट्ट्या झाले तर मी सांगायच्या अगोदर दादा गॅस बंद कर. केलं का बंद?
नाही केलं.
दादाने गॅस बंद केलं का पिलो? Thank you म्हणा.
Thank you.
आम्ही तयार झालोय बाहेर जाण्यासाठी. तसं तर ट्युशन तसं 5:30ला आहे, पण थोडीशी खरेदी करायची आहे म्हणून चालले. ए लाडू चल ना. चला मी चालले बघा. ओ वर बघ वर तो इकडं बघ. ओले मेकअप क्लिप बघा, क्लिप. चला.
मम्मी काय काय?
दादाच्या ट्युशनचा कधी टाइम होतो म्हणून लाडू वाट बघतो, त्याला असं बाहेर फिरायला मिळतंय. ओ गा, गाईला भूक आली आहे. आई घेऊन जाऊया टायगर. काय करायचं ते टायगर घेऊन जायचंय.